मेहकरच्या सरकारी वकिलाला एक लाखाची लाच घेताना रंगेहात पकडले, जिल्ह्यात खळबळ. मेहकर येथे कार्यरत असलेले सरकारी वकील बोदडे यांना वाशिम लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एका प्रकरणात एक लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. मेहकर न्यायालयात सुरू असलेल्या एका खटल्यात आरोपीला शिक्षा होऊ नये यासाठी सरकारी वकील बोदडे यांनी तीन लाख रुपयांची लाच मागितली होती. मात्र अखेर हा सौदा अडीच लाख रुपयांमध्ये ठरला. आरोपीच्या नातेवाईकांनी याबाबत वाशिम लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला. खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर लाचलुचपत विभागाने सापळा रचला. आज ठरल्याप्रमाणे पहिल्या टप्प्यात एक लाख रुपयांची रक्कम स्वीकारताना सरकारी वकील बोदडे यांना लाचलुचपत प्रतिबंधकांच्या विभागाने रंगेहात पकडले आहे. अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडून रक्कम ताब्यात घेतली असून पुढील चौकशी सुरू आहे. या घटनेने मेहकरसह संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून सरकारी वकील बोदडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येणार असून त्याची चौकशी सुरू असून पुढील तपास लाचलुचपत विभागाचे अधिकारी करत आहे. यापूर्वीही जिल्ह्यात काही अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले आहे. मात्र न्यायसंस्थेशी संबंधित व्यक्ती लाच घेताना पकडली जाण्याची ही घटना धक्कादायक आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.